मी तुम्हाला त्यावेळेला सांगितलं होतं ना टेन्सेसच्या वेळेला की आता समजा तुम्ही दरवाजाच्या समोर आहात उभ्या आणि कोणीतरी आपल्याबरोबर जेंट्स उभा आहे, तर तो एटिकेट्स काय सांगतात की always open a door for any girl or lady ना. जेंट्स उघडतात फॉर अ गुड जेस्चर, तर त्यांना हे करण्यासाठी. तर त्यावेळेला ते उघडता उघडताना म्हणून म्हणू शकतात की शॅल I, की मी उघडू का तुमच्यासाठी? तर त्यावेळेला फक्त शॅल I sufficient असतं. मी तुम्हाला तेव्हाही म्हटले होते की शॅल I, shall we असं म्हटलं की याचा अर्थ मी करतो किंवा असं असतं ते. Same, shall I make pizza for you, जसं मी तुम्हाला म्हटले की मी तुझ्यासाठी पिझ्झा करू का, किंवा आपण खूप अननोन एकदम आहोत आणि समोरच्याला म्हणजे नाही का अगदी आपण हक्क नाही दाखवू शकत, मग त्यावेळेला shall I order coffee for you, त्याला विचारायला लागतं आपल्याला, कारण आपल्याला खूप फॉर्मल व्हायचं असतं त्याच्याबरोबर, नवीन नवीन पहिल्यांदा भेटतो तेव्हा. Shall I order coffee for you, tea for you, whatever, की मी तुझ्यासाठी पण ऑर्डर करू का?